स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी चाळीस वर्षाच्या राजकारणात केलेले समाजसेवेचे कामे इथून पुढे चालूच राहणार. विकास कामाच्या माध्यमातून माझे वडील स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांची मान उंचवण्याचे काम इथून पुढच्या काळात करेन. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता दरबार हा सर्वांसाठी खुला राहणार असल्याचे प्रतिपादन भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केले. पिंपळगाव माळवी येथे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या विशेष प्रयत्नातून व पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांचे विशेष सहकार्याने पिंपळगाव माळवी येथे तीनशे एक्केचाळीस लक्ष रुपयांच्या विविध विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी ते बोलत होती. यावेळी उपसभापती रभाजी सुळ, संदीप कर्डिले, विजय शेवाळे, जालिंदर कदम, मिनीनाथ दुसुंगे, राधिका प्रभुणे, योगेश झिने, ज्ञानदेव जाधव, विश्वनाथ गुंड, बबनराव झिने, बापू बेरड, एकनाथ गुंड, सुधीर गायकवाड, मधुकर मगर, धर्मनाथ आवाड, मीनाताई गुंड, संदीप कर्डिले, राजेंद्र ससे सह ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी कर्डिले म्हणाले, चाळीस वर्षाच्या काळात स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी पिंपळगाव माळवी परिसरातील लोकांचे प्रश्न सोडवले. साहेबांबरोबर पंधरा वर्षापासून मी काम करत आहे. माझ्यावर मतदारसंघाची जबाबदारी टाकली होती. प्रत्येक कार्यक्रम आम्ही दोघांनी हजेरी लावून केली. एकही कार्यक्रम अद्याप सोडलेला नाही. जनतेच्या स्वरूपात संपत्ती कमवली. ती जबाबदारी आता आपल्यावर आली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत जनतेसाठी लढले. जिल्ह्यात ऋणानुबंध जोडली. जनतेची आपुलकीची गाठ बांधून दिली. ती गाठण घट राहणार आहे. साहेबांनी केलेली कार्य, यांची कीर्ती, कामे, सहवास सर्वांमध्ये जिवंत आहे व कायमस्वरूपी राहणार. दहा दिवसापासून कामाला सुरुवात केली आहे. जनतेचे प्रश्न सोडवणारा स्वर्गीय कर्डिले यांचा जनता दरबार हा सर्वांसाठी खुला राहणार आहे. लाईट, सभामंडप, शेतकऱ्यांचे प्रश्न, वीज, घरगुती सार्वजनिक विकास कामे ही सोडवले जातील. साहेबांची मान उंचवण्यासाठी माझा प्रयत्न राहील. प्रत्येक गावातून जास्त काम करून दाखवेल. त्यांची ताकद आपल्यामध्ये आहे. यावेळी सुळ म्हणाले, स्वर्गीय कर्डिले यांनी दुष्काळात शेतकऱ्यांचे जनावरे जगावले, छावण्या दिल्या, शेतकऱ्यासाठी कामे केली. बँकेच्या माध्यमातून भुसार कर्ज, खेळते भांडवल, बाजार समिती चांगले काम करण्याबाबत नेहमीच मार्गदर्शन करत होते. चिचोंडी पाटील येथे उपबाजार समितीसाठी बारा कोटी मंजूर केले. अतिवृष्टीत शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी प्रयत्न केले.
हा कार्यक्रम करत असताना अंतःकरण हे अतिशय जड आहे. कधी मनामध्ये वाटलं नव्हतं किंवा विचार एक क्षणही आला नव्हता की साहेबांनी जे कामं मंजूर करून आणले आणि ज्या कामाचं उद्घाटन आपण करू त्या कामासाठी कार्यक्रम अशा क्षणी होईल की त्या कार्यक्रमात सगळे असन पण आपल्यामध्ये साहेबच नसतील.
आज प्रत्येकाला अतिशय दुःख आहे, कारण की गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये साहेब सरपंच असल्यापासून तर शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येकाचे साहेबांसोबत संबंध आणि काहीतरी नातं आणि ऋणानुबंध जुडले गेलेले आहेत. आजचा कार्यक्रम म्हणजे गेल्या आठ नऊ महिन्यापासून साहेबांनी जे रात्रंदिवस एक करून हे कामं मंजूर आणले, म्हणजे तीस म्हणजे तीन कोटी एक्केचाळीस लक्ष रुपयाचे कामं आपण आज सगळ्यांसमोर ठेवलेत. चाळीस वर्षामध्ये आपण साहेबांना भरपूर घरातल्या माणसापेक्षाही जास्त प्रेम दिलं. प्रत्येक माणूस पिंपळगाव, माळवी किंवा पंचक्रोशीतला साहेबांच्या घरातल्या माणसासारखा आहे, कारण की एखाद्या कुटुंबातला कार्यक्रम राहिला तरी साहेबांना चलत होतं, पण माझं हे जे मी कुटुंब तीस वर्षामध्ये तयार केलंय यांचा कुठलाही कार्यक्रम राहावा नाही हे साहेबांचा प्रत्येक वेळी प्रयत्न असायचा. गेल्या पंधरा वर्षापासून जसं मी छोट्या मोठ्या कार्यक्रमापासून साहेबांनी मला बाहेर पाठवायला सुरुवात केली, मी देखील पाहिलं की या पंधरा वर्षामध्ये साहेबांना पिंपळगाव, माळवी आणि परिसरावर किती प्रेम आहे. कारण की मला पाठवत असताना मला आठवतं की साहेबांची बारकाईने चौकशी करायची की त्या कार्यक्रमाला मी वेळेवर गेलो का नाही, तिथं कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर ज्या व्यक्तीचा कार्यक्रम आहे तो माणूस त्याचं मन प्रसन्न आहे का नाही. इथं आत्तापर्यंत जेवढ्या मी फिरत असताना रामनवमीचा कार्यक्रम किंवा सप्ते झाले, प्रत्येक वेळी जेव्हा साहेबांना पोचता आलं नाही तेव्हा त्यांनी मला पाठवलं, कारण की साहेबांनी स्वतःच्या हिमतीवर, ताकदीवर आणि रात्रंदिवस दिवस एक करून हे जे कष्टाने तुम्हाला सर्वांना आपलं केलं, हे साहेबांना प्रत्येक वेळी त्या गोष्टीची रोज उठलं का जाणीव असायची. म्हणून साहेबांचं कधीच असं मनामध्ये येत नव्हतं की एखादा कार्यक्रम सुटला. ते कायम मला आत्तापर्यंत जेवढे माझं आणि त्यांचं फोनवर बोलणं झालं असेल ते केवळ फक्त एवढ्यासाठीच व्हायचं की त्या कार्यक्रमाला पोचले का, त्या कार्यक्रमाला तू गेला का, वेळेवर गेला का.
म्हणजे इतकी काळजी, मला असं वाटतं की मी एखाद्या माझ्या जीवनामध्ये कुठल्याही व्यक्ती, आपल्या राजकीय लोक भरपूर पाहिले, पण साहेबांना अशी प्रत्येक व्यक्तीची काळजी घेणारा मी म्हणजे मुलगा म्हणूनच नाही तर एक साधारण म्हणून पण पाहतोय की असं कोणत्याहीच नेत्यामध्ये मी देखील पाहिलं नाही. आज अतिशय दुःख वाटतंय की आपण हा कार्यक्रम घेतोय, पण आपल्याला साहेबांचं नाव, साहेबांनी जी शेवटच्या श्वासापर्यंत जी संपत्ती जनतेच्या स्वरूपात कमावलेली आहे, आज ही जबाबदारी मोठ्या स्वरूपात आपल्यावर आली आणि आज कुठंतरी ह्या चाळीस वर्षाची हाडांची झीज उस्तर ज्या गोष्टीसाठी रात्रंदिवस साहेब म्हणजे जनतेसाठी तळमळ करत राहिले, ती गोष्ट आपल्याला पुढं चालवणं म्हणजे आज त्यांचं नाव हे कायमस्वरूपी प्रत्येकाच्या मनामध्ये ठेवणं ही मोठी जबाबदारी आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी आज किती दुःख होत असलं, मनामध्ये भरपूर वेदना होत असल्या, मन तयार होत न नसलं किंवा आज मला प्रत्येक क्षणोक्षणी त्यांची आठवण येते. आज खरं म्हणजे जीवनात सगळं काही आहे, भविष्यातही जीवनात काय होईल, सगळं काही होईल नाही होईल, पण आज जीवनामध्ये एकच मनामध्ये खंत राहील की आपल्याकडे सगळं आहे पण वडील नाहीत. पण निश्चित त्यांनी हे जे प्रत्येक व्यक्तीची या तालुक्यामध्ये, आपल्या पिंपळगाव माळवीमध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये एक ऋणानुबंध जोडले आणि आज ते मला या सगळ्या जनतेशी माझी गाठण ते बांधून गेलेत. म्हणून आता ही गाठण कायमस्वरूपी घट्ट असणार आहे. मी आपल्याला एवढा विश्वास देतो की आता आपल्यामध्ये साहेब नाही, पण साहेबांनी केलेलं कार्य, त्यांनी केलेली कीर्ती, त्यांनी केलेले काम, त्यांचा सहवास हा आपल्या सर्वांमध्ये जिवंत आहे आणि तो कायमस्वरूपी राहणार. आणि त्यासाठी मला जे करावं लागेल त्या सगळ्या गोष्टी मी करण्यासाठी तयार आहे. आणि आज हे करत असताना खरं म्हणजे गेल्या पंचवीस दिवसापासून आपण सर्वांनी मला आपल्या घरातल्या मुलासारखं प्रत्येक व्यक्ती जो जो माझ्याकडे आला त्यांनी प्रेम दिलंय.
हे दिवस तर माझ्या आयुष्यामध्ये अत्यंत वाईट आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंतचे वाईट खराब दिवस. पण या दिवसामध्ये तुम्ही सर्वांनी मोठ्या स्वरूपात मला धीर दिला, ताकद दिली, आशीर्वाद दिलाय. माझ्या सोबत आपण खंबीरपणे उभा आहात. ह्या गोष्टीची जाणीव मला शेवटच्या श्वासापर्यंत शंभर टक्के राहील आणि नक्कीच मी आपल्याला या कारणाने कधीही विसरू शकणार नाही. म्हणून आपल्या सर्वांच्या ताकदीने आणि आपल्या सर्वांच्या साथीने मी आपल्या सेवेसाठी जसं साहेबांनी गेल्या तीस चाळीस वर्ष ह्या पूर्ण वेळ जनतेसाठी दिला, त्या सगळ्या गोष्टींच्या पुढच्या प्रवासासाठी आपल्या सोबत आहे. आज गेल्या दहा दिवसापासून मी कामाला सुरुवात केली आणि आजपासून तर भविष्याच्या काळापर्यंत आपल्या सर्वांसाठी मी सदैव जसं साहेबांसाठी कधी आलं तर आपल्या घराचा दरवाजा उघडा होता, तसाच दरवाजा आजही आपल्यासाठी उघडा आहे आणि भविष्यातही उघडा राहणार आहे. आणि नक्कीच आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे अनेक कामं साहेबांच्या माध्यमातून आपण रस्त्याचे, लाईट, पाणी, सभामंडप, पेव्हिंग ब्लॉक, कंपाऊंड वॉल, शेतकऱ्यांचे प्रश्न, बँकेचे प्रश्न, वैयक्तिक घरगुती समस्या, सार्वजनिक विकास काम किंवा समस्या ह्या आतापर्यंत साहेबांच्या मार्फत सोडवण्यात आल्या. तशाच भविष्याच्या वाटचालीमध्ये मी देखील साहेबांचं नाव हे त्यांनी शेवटपर्यंत ज्या गोष्टीची त्यांना आवड होती ती म्हणजे जनता, आणि जनतेसाठी ती कुठलीही गोष्ट करण्यासाठी तयार होते. आज मी पाहतो की एक वर्षामध्ये त्यांना मी आजारी अस असल्याचं कधी पाहिलं नव्हतं, पण एक वर्षामध्ये त्यांच्या दुखण्याने मी त्यांना आजारी असण्याचं पाहिलं. पण प्रत्येक क्षणी त्यांची कुठेही डॉक्टरकडे गेले, कुठेही एखाद्या दवाखान्यात चौकशी करायला गेले या आजाराविषयी मणक्याच्या, तर त्यांचा डॉक्टरला हा प्रश्न असा कदापि नव्हता की की मला माझं शरीर बरं कधी होईल, मी सगळ्या गोष्टी म्हणजे माझ्यामध्ये पूर्ण सगळी मला आराम करून कधी ताकद मिळेल ह्या गोष्टींचा प्रश्न नसायचा. तर त्यांचा प्रश्न डॉक्टरकडे हा असायचा की आता मी ऑपरेशन करतोय, पण किती दिवसांनी मी लगेच लोकांमध्ये फिरायला चालू करू शकतो, कधी मी आपल्या जनता दरबारच्या ठिकाणी बसून लोकांचे प्रश्न सोडायला चालू करू शकतो. म्हणजे शेवटपर्यंत त्यांचा हाच एक उद्देश होता की मला मी माझं शरीर बरं होईल का नाही माहीत नाही, पण मला लोकांसाठी शेवटपर्यंत करत राहायचंय. आणि आज शेवटच्या दिवसापर्यंत ते आपल्या सगळ्यांच्या सहवासामध्ये राहिले.
भविष्यात नक्कीच आपल्याला सर्वांना त्यांनी एकजुटीने तयार केलंय, एक कुटुंब आपलं तयार केलंय आणि आपण सगळे एका कुटुंबाचे सदस्य आहोत. निश्चितपणे त्याच जबाबदारीने भविष्याची वाटचाल आपण करूया आणि आपल्याला सर्वांना मी त्यांच्या स्मरणातून विश्वास देतो की आज जरी ते आपल्यामध्ये नसले तरी आपल्यामध्ये त्यांचा आत्मा आहे आणि भविष्याच्या वाटचालीमध्ये मी आज पिंपळगावमध्ये आहे तर आपल्या सर्वांना हाच विश्वास आणि हाच शब्द देतो की साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं, साहेबांची मान उंच ठेवण्यासाठी माझा हाच प्रयत्न राहील की मला कितीही कष्ट करावं लागले तरी पण साहेबांपेक्षाही त्यांचा आनंद साहेबांचा मला आज महत्त्वाचा आहे. म्हणून मला माझ्यासोबत ते आहेत, म्हणून त्यांच्या आनंदासाठी मी माझा हाच प्रयत्न राहील की आपल्या गावासाठी त्यांच्यापेक्षाही जास्त काम करून दाखवून हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं देतो. आणि सदैव माझा फोन किंवा मी आपल्यासाठी कधीही हजर आहे. कधीही कुठल्या गोष्टीची अडचण आली, कधीही कोणाला कुठला त्रास झाला की मी सदैव आपल्या सोबत आहे. आज ते जरी नसले तरी पण त्यांची ताकद आपल्यामध्ये शंभर टक्के आहे आणि भविष्याच्या वाटचालीमध्ये मी आपल्याला सर्वांना विश्वास हा देतो की त्यांनी आजपर्यंत पिंपळगाव गावासाठी कुठल्या गोष्टीची कमी केली नाही. कुणी त्यांच्याकडे येऊ तरी त्यांनी आजपर्यंत कोणताच शब्द टाळला नाही. तशाच पद्धतीने भविष्यातही माझ्याकडून पिंपळगाव माळवी आणि पंचक्रोशीला कोणत्याच गोष्टीची कमी मी पडून देणार नाही, हा शब्द आणि विश्वास मी तुम्हाला या निमित्तानं देतो. आपण सर्वांचं जे प्रेम आमच्या परिवारावरती, साहेबांवरती, आता भविष्यामध्ये माझ्यावरती आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा मी शेवटपर्यंत ऋणी राहील. आणि आपल्याला सगळ्यांनी ज्या ज्या गोष्टीची आज उद्घाटन केलंय ते कामं लगेचच आजपासून सुरुवात होईल. जे जे कामं पूर्ण झालेत ते कामांच्या भविष्यामध्ये कुठलीही समस्या त्या कामांच्या प्रती असली तर त्या त्यासाठी पण मी कटिबद्ध आहे. आणि आपण ज्या ज्या गोष्टींची आता मागणी केलेली आहे ती म्हणजे कोणतीही गोष्ट असो, त्यामध्ये मेजरनी डी पी विषयी सांगितलं, आमच्या बापूजींनी आपल्या पंधरा डॉलाविषयी सांगितलं, बांगरे वस्तीचा रस्ता आणि पूल हा तुम्हाला शब्द मी भोसले वस्ती पूल, आता या सगळ्या गोष्टींची माहिती मी आता लिहून घेऊन आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या काळामध्ये ते पण कामं तुम्हाला पूर्ण झालेले बघायला मिळतील. हा शब्द मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो.
आणि आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून मी आभार व्यक्त करून आपण सगळे साहेबांच्या प्रेमापोटी माझ्यासाठी आज उपस्थित राहिलात, सर्वांचे मनापासून मी धन्यवाद देतो. आणि नक्कीच साहेबांचा हा जो प्रवास आहे भविष्याचा, हा प्रवास माझ्यामार्फत अशाच पद्धतीने चांगला राहील एवढं या निमित्तानं सांगतो, थांबतो.
सार्वजनिक रस्त्याचे काम असतील, हे सर्व कामाचं भूमिपूजन साहेब नसताना आपल्या भागाचे नेते सन्माननीय अक्षयदादा कर्डिले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये, सन्माननीय व्यासपीठ या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतोय. अनेक मान्यवरांनी या ठिकाणी साहेबाबद्दल काम सांगितलेलं आहे आणि बसलेल्या आणि व्यासपीठावर सर्व व्यक्तींना, माणसांना माहिती आहे, सरपंचांना माहिती आहे साहेबांचं काम कसं होतं. आणि साहेबांचे साहेबांनी जर फोन केला, समोरचे अधिकारी काम केल्याशिवाय राहत नव्हते. त्याच पद्धतीने दरम्यानच्या काळामध्ये ह्या वीस वीस बावीस दिवसामध्ये अक्षयदादांना जे जे लोक भेटायला आलेत, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, आपले पालकमंत्री असतील, सुजयदादा असतील, ह्या सर्व मंडळींनी आणि सर्व अधिकारी अक्षयदादांना भेटत होते आणि सांगत होते, अक्षयदादा तुम्ही रात्री अडीच वाजता जरी फोन लावला तर तुमच्या जनतेचा प्रश्न सोडायसाठी आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. साहेबांनी जे काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम अक्षयदादा या ठिकाणी करतील हे आपल्याला शंभर टक्के मी राम मंदिराच्या समोर सांगतो. म्हणून आपण सर्वांनी आपण कर्डिले साहेबाला पाच वर्षासाठी निवडून दिलं होतं. नैसर्गिक आपत्ती आपल्या ह्या सर्व मतदारसंघातील जनतेपुढे आली, दुःख झालं आपल्याला आणि चार पाच वर्षांनी निवडलेले आमदार आपल्यातून या ठिकाणी गेलेले आहेत. म्हणून आपण उरलेले चार वर्ष आपण कर्डिले साहेब समजूनच अक्षयदादाला भरभरून मत द्यायचंय. ज्यांनी दिलं नसन त्यांनी सुद्धा आपल्या ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी आणि या दुःखद प्रसंगी आपण अक्षयदादाच्या पाठीमागं उभं राहावं असे सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आजचा हा कार्यक्रम साहेब नसताना होतोय ही अतिशय दुःख देणारी घटना आपणा सर्वांनाच त्या ठिकाणी आहे. परंतु आपण सर्व ज्येष्ठ मंडळीचे एवढे अनंत उपकार आहेत की स्वर्गीय आदरणीय आमदार साहेबांना ज्यावेळी दूध घालणारा एक व्यक्ती आणि दूध घालणाऱ्या व्यक्तीला जे काही आशीर्वाद या पिंपळगाव आणि परिसरातील ज्येष्ठ मंडळीने त्या पंच्याण्णव साली केले आणि आशीर्वाद दिल्यानंतर साहेब पंच्याण्णव साली आमदार झाले आणि तेथपासून त्यांची कामाची जी काय घोडदौड चालू झाली ती घोडदौड आज ते गेल्याने सुद्धा असा एकच माणूस असन महाराष्ट्रामध्ये जिद्दी आणि जिज्ञासू की कोणतंही काम हाती घेतलं तर शंभर टक्के पूर्णच करायचं आणि शेवटचं पद देखील आज आपल्यातून जरी गेले तर आमदार म्हणून ते गेलेत आणि.
हे पद सुद्धा जिद्दीने कष्टाने मिळून ते स्वतः सोबत घेऊन गेले असं असणारे आमदार आपण सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना साथ दिली, त्यांच्या सोबत कायम राहिले आणि म्हणूनच साहेब त्या ठिकाणी काम करू शकले. साहेबांच्या कामाबाबत या ठिकाणी मेजर साहेब असतील, या गावचे सर्व ग्रामस्थ असतील, त्यांनी अनेक या ठिकाणी कामाचा उल्लेख केला. साहेबांनी ज्यावेळी पंच्याण्णव साली आमदार झाले त्यावेळी सांगितलं, माझा नगर तालुका हा दुष्काळी तालुका आहे, मी जरी अपक्ष आमदार असलो तर मी या भाजप सेनेच्या सरकारला पाठिंबा देतो, परंतु माझा नगर तालुक्यावरती आमच्या असणाऱ्या माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा त्या ठिकाणी उतरला पाहिजे आणि बोरानगर योजनासारखी त्या ठिकाणी योजना सरकारच्या माध्यमातून या नगर तालुक्यासाठी त्यांनी करून घेतली आणि आमच्या माता भगिनीच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यानंतरच्या काळामध्ये ज्यावेळी या नगर तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली त्या दुष्काळाच्या काळामध्ये त्यांनी गाव तेथे छावणी आणि आमचे मुके जनावर त्या ठिकाणी जगले पाहिजे, आमचा शेतकरी त्या ठिकाणी जगला पाहिजे म्हणून जीवाचं रान केलं आणि त्या ठिकाणी या नगर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त छावण्या निर्माण करून दिल्या. महाराष्ट्रामध्ये फिरत असताना त्यांना सातत्याने छावणी मंत्री म्हणून त्या ठिकाणी उपाधी त्या ठिकाणी मिळाली. असं काम त्या ठिकाणी त्यांनी आपल्या शेतकरी बांधवांच्यासाठी त्यावेळी केलं. हे काम करत असताना ज्यावेळी आता जिल्हा बँकेच्या माध्यमातून ते संचालक झाले, त्यानंतर चेअरमन झाले, आपल्या शेतकऱ्यांच्यासाठी काय करता येईल त्यासाठी त्यांनी आताच आपण ज्यावेळी आठ हजार रुपये भुसार कर्ज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत होतं, साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी तीस हजार रुपयाचं भुसार कर्ज त्यांनी प्राप्त करून दिलं. हे काम करत असताना कोरोनाच्या काळामध्ये आपल्या शेतकरी बांधवांसाठी काय करता येईल म्हणून खेळतं भांडवल म्हणून त्या ठिकाणी गायीसाठी दीड लाखापर्यंत कर्ज साहेबांनी त्या ठिकाणी मंजूर करण्याचं काम केलं. हे सर्व काम करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आदरणीय साहेबांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की माझ्या बळीराजाला, माझ्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतीमालाला भाव कसा मिळेल, त्या ठिकाणी सुखसुविधा कशा मिळतील, त्यासाठी सुद्धा बाजार समितीने चांगलं त्या ठिकाणी काम करा आणि वेगवेगळ्या सूचना देऊन नेप्ती मार्केट कमिटी असेल, नेप्तीचं विस्तारीकरण असेल. आताच साहेब आजारी असताना देखील त्यांनी चिचोंडी पाटील सारख्या ठिकाणी आपण उपबाजार बाजार समितीचा शब्द दिला होता आणि म्हणून वेळोवेळी त्या ठिकाणी पणन मंत्री साहेब असतील, पालकमंत्री साहेब असतील यांना भेटून आपल्या नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील बाजार समितीसाठी बारा कोटी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी मंजूर केलं आणि आता सप्टेंबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम घेऊन ते काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू करून साहेबांनी दिलेलं आहे. अशा पद्धतीचा शेतकऱ्यांच्या प्रती असणारा त्यांचा जिव्हाळा एवढंच काय, पण ज्यावेळी साहेब आता सतरा तारखेला गेले त्याच्या अगोदर त्यांनी जे काय अतिवृष्टीचं सावट आपल्या जिल्ह्यावरती आलं होतं त्या अतिवृष्टीच्या सावटामध्ये तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, वेगवेगळ्या खात्याचे कृषी खात्याचे अधिकारी असतील, त्यांना सांगून आपल्या शेतकरी बांधवांना काय लाभ देता येईल यासाठी प्रयत्न करा. शासन स्तरावर मुख्यमंत्री साहेबांना भेटून आमच्या शेतकऱ्यांना जीवदान द्या असं त्या ठिकाणी साहेबांनी सांगितलं. आणि त्याच्यानंतर शासनाने ज्यावेळी मदत घोषित केली ती मदत घोषित करत असताना त्यांनी आपल्या नगरच्या सर्किट हाऊसवर त्या ठिकाणी एक प्रेस घेतली आणि राज्याच्या वतीने आपल्या जिल्ह्याला सांगितलं की आपल्या खात्यावरती लवकरात लवकर अनुदान त्या ठिकाणी येईल आणि बावीस तारखेला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते अनुदान जमा झालं. पुन्हा ज्यावेळी अतिवृष्टी झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांसाठी बी बियाणासाठी काहीतरी मदत झाली पाहिजे म्हणून कालच त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हेक्टरपर्यंत दहा हजार रुपये अनुदान जमा होण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. असं सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रती असन, दीनदलितांच्या असन, आमच्या माता भगिनींच्या असेल, त्यामध्ये बँकेच्या माध्यमातून अनेक बचत गट असतील, आमच्या माता भगिनींना बचत गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सातत्याने मदत केली. असा नेता पुन्हा आपल्याला कधी मिळणार नाही अशी सत्यस्थिती आहे. परंतु साहेबांनी काम करत असताना त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अक्षयदादाच्या रूपाने त्या ठिकाणी अक्षयदादा सुद्धा हे सातत्याने साहेबांचं काम बघत होते आणि म्हणून त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये अक्षयदादाला सुद्धा साहेबांच्याही पुढे जाऊन एक पाऊल जास्त काम त्या ठिकाणी करायचं आहे. साहेब जरी गेल्या एक वर्षभरापासून आजारी होते, परंतु अक्षयदादांनी कोणत्याही कामात खंड न पडता साहेबांनी जे जे कामं सांगितले सातत्याने हिरारीने भाग घेऊन त्या गावात जाऊन काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता साहेबांच्या समेत ज्या ज्या वेळी आम्ही मुंबईला होतो, ज्यावेळी पुण्यात साहेब होते आणि डॉक्टर सांगायचे साहेब काही करा, तुमचं जे काही ऑपरेशन झालं यासाठी आपल्याला आपल्याला बेड रेस्ट घेणे अतिशय गरजेचं आहे. परंतु साहेब सांगायचे की मला माणसाशिवाय करमत नाही, मला जनतेचं व्यसन लागलेलं आहे, कामाची मला सवय लागलेली आहे, मला जनतेत गेलंच पाहिजे. साहेबांनी जानेवारी नोव्हेंबरमध्ये निवडणूक झाली, जानेवारीमध्ये ऑपरेशन केलं आणि त्यानंतर फेब्रुवारी सोडल्यानंतर मार्चमध्ये साहेब पुन्हा जनतेमुळे जनतेमध्ये आले. तिथून पुन्हा कामाचा धडाका त्यांनी त्या ठिकाणी सुरू केला. पण पुन्हा एकदा जूनमध्ये त्यांना त्रास झाला. एक जून त्यांचा वाढदिवस झाला, दोन तारखेला पुन्हा साहेब आजारी पडले, पुन्हा त्यांचं पुण्याला ऑपरेशन करावं लागलं आणि त्या त्या ठिकाणी सुद्धा डॉक्टर साहेबांनी सांगितलं की आपण बेड रेस्ट घेतली पाहिजे. पण साहेब म्हणले मी बेड रेस्ट घेऊ शकत नाही, मला जनतेशिवाय करमतच नाही, फोन तरी वापरायचं कमी करा असं त्या ठिकाणी डॉक्टर पारसनी साहेबांनी सांगितलं. परंतु साहेबांनी फोनचं सुद्धा त्या ठिकाणी ऐकलं नाही. सातत्याने फोन, सातत्याने जनतेशी निगडीत, दादांना प्रेम कमी पण जनतेशी जादा प्रेम आणि जनताच माझं सर्वस्व त्या ठिकाणी आहे, तेच माझं औषध, तेच माझ्या गोळ्या असं साहेब सातत्याने बोलत असत. माझ्यासारख्या सामान्य माणसाला देखील साहेबांनी खूप माझ्यावरती पंचवीस तीस वर्ष प्रेम केलं. एक गावचा सरपंच एवढंच काय, पण आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, साहेबाच्या आशीर्वादानं मला कृषी उत्पन्न बाजार समितीसारख्या ठिकाणी उपसभापती होण्याचा मान साहेबांनी दिला आणि त्यांच्या आशीर्वादाने या जनतेची सेवा करण्याची संधी साहेबांनी दिली. असा माझ्यासारख्या लोखंडाचा त्या ठिकाणी साहेबांचा असणारा परिस्पर्श झाला आणि माझ्या जीवनात सोनं होण्याचं काम साहेबांच्याच आशीर्वादानं त्या ठिकाणी झालं. असा नेता पुन्हा होणे नाही. सर्वांना हात जोडून पाया पडून एकच विनंती करतो, उद्याच्या कालावधीमध्ये आपले असणारे युवा नेते अक्षयदादा साहेबांच्या रूपाने आपल्याला त्यांच्याकडे बघायचं, साहेबांच्या त्यांचं रूप म्हणजे साहेब समजून आपल्या सर्वांनाच या ठिकाणी विनंती करायची की सर्वांनी त्या अक्षयदादांच्या पाठीशी उभं राहून उद्याच्या काळामध्ये होणाऱ्या जे काय आमदारकीची महिना दोन महिन्यात निवडणूक होईल त्या निवडणुकीमध्ये आपण जसं साहेबांना पंच्याण्णव साली भरघोस मताने या ठिकाणी निवडून दिलं, पिंपळगाव म्हणजे एक साहेबांचं घरच आणि या पंचक्रोशीमध्ये सातत्याने साहेबांनी प्रेम केलं आणि त्याचे जे उपकाराची परतफेड म्हणून या ठिकाणी युवा नेते अक्षयदादांच्या पाठीशी आपण तरुण ज्येष्ठ आमच्या माता भगिनी सर्वांनी त्या ठिकाणी उभं राहावं अशी हात जोडून आपण सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.